गणेश भक्तांवर यंदा महागाईचे विघ्न, तरी मानकापुरातील गणेश मूर्तींना मागणी वाढली, मूर्तिकारांना अच्छे दिन. निपाणी तालुक्यातील सीमाभागातील शेवटचं गाव म्हणून मानकापूर गावची ओळख आहे. येथील कुंभारवाड्यातील वरदविनायक आर्टच्या मूर्तीची भुरळ बेळगाव, कोल्हापूर, सांगली अशा तीन जिल्ह्यातील गणेश भक्तांना पडल्याने मागणी वाढली आहे. तसेच महाराष्ट्र राज्य सरकारने गणेश उत्सवाला राज्य उत्सवाचा दर्जा दिल्याने पीओपी मूर्तीवरील बंदी उठवल्याने मानकापूर येथील कुंभार समाज बांधवांच्या श्रीमूर्तींना मागणी वाढली आहे. ऑर्डरीप्रमाणे मूर्ती तयार करण्याचं काम जोमात सुरू असल्याचं चित्र दिसत आहे. मागील वर्षीच्या तुलनेत यावर्षी तीस टक्के दर वाढ झाली आहे. साच्यात तयार करण्यात आलेले कच्चे गणपती व कामगारांचा खर्च तसेच वाहतूक खर्च वाढल्याने मूर्तिकारांची अडचण निर्माण झाली आहे. सदर खर्च जवळपास दुप्पट झाल्याचे मूर्तिकारांचं म्हणणं आहे. त्यामुळे मंडळाच्या मागणीप्रमाणे मूर्तिकारांना मूर्ती देणं परवडणारं नाही. कास्टिंग, रंग, प्लास्टर व वाहतूक खर्च वाढल्याने यावर्षी शेकडा तीस टक्के दरवाढ पाहावयास मिळत आहे. मोठ्या श्रींच्या मूर्तीसाठी पाचशे रुपयेपासून पन्नास हजार रुपयेपर्यंत दर निश्चित केला जात आहे. जादा दराने विक्री करण्याचा मूर्तिकारांचा मानस नसला तरीही वाढती महागाई कारणीभूत आहे. तसेच पीओपीची बंदी उठवल्यानंतर मोठ्या गणेशमूर्तींमध्ये मागणीत वाढ झाली आहे. वरदविनायक आर्टचे कारागीर प्रवीण कुंभार गेल्या सहा महिन्यांपासून श्रींच्या मूर्ती बनवण्यात मग्न आहेत. त्यांच्याकडील विविध रंगाने रंगवलेल्या गणेशमूर्ती आकर्षणाचा विषय ठरत आहे. घरगुती सुबक मूर्तीही तयार करून विक्रीस उपलब्ध करण्यात येत आहेत. बाहेरगावच्या मूर्तींना अंतिम टप्प्यात रंगरंगोटी व सुबकता आणण्यासाठी कुंभार समाज बांधवांची लगबग सुरू आहे. यावर्षी गणेश उत्सवाला कोणतेच निर्बंध नसल्याने आबालवृद्ध गणेश भक्त व व्यावसायिकांच्या उत्सवाला व व्यावसायिकांच्या उत्साहाला उधाण आलं आहे. वाढती महागाई, रंग, माती, कारागीर, कामगारांचा वाढता खर्च यामुळे गणेशमूर्ती बनवण्यासाठी खर्च वाढला आहे. तरीही यावर्षी गणेश मूर्तींना मोठ्या प्रमाणात मागणी असल्याने व्यावसायिकांनी आर्थिक उलाढाल व तरतूद करून श्रींची मूर्ती बनवल्या आहेत. शेकडा तीस टक्के दरवाढ असली तरीही यावर्षी मोठ्या प्रमाणात मागणी आहे. त्यामुळे यावर्षीचा गणेशोत्सव कुंभार समाजबांधव व कामगारांसाठी अच्छेदिन ठरणार असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. मानकापूर येथील मूर्तिकार प्रवीण कुंभार म्हणाले, सार्वजनिक गणेश मंडळांना त्यांच्या निवडीनुसार गणपतीची मागणी करून देण्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे. यंदा कच्च्या मालाची किमती वाढल्याने मूर्त्यांचे दर शेकडा तीस टक्केपर्यंत वाढलेले आहेत. आमच्या वरदविनायककडे सुबक व आकर्षक श्रींच्या मूर्तींची मोठी मागणी आहे. गणेश भक्तांना चांगली सुविधा देण्याचा आमचा कल असल्याने आमच्याकडे मागणी वाढली आहे. वीस दिवसावर गणेशोत्सव सण राहिल्याने गणेश मंडळांना वेळेत मोठ्या मूर्ती देण्यासाठी आमचे कुटुंब रात्रंदिवस कामात असल्याचं त्यांनी सांगितलं. मानकापूरहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
मी प्रवीण सुदाम कुंभार, मानकापूर. आपलं वरदविनायक आर्ट्सच्या नावानं आपण गेली दहा वर्ष मंडळांचं मूर्तींचं काम चालू आहे आणि ह्यावेळेला प्लॅस्टरबंदीचा प्रॉब्लेम असल्यामुळे आपल्याला लवकर काम करता आलं नाही. त्यामुळं मंडळांना जसं म्हणावं तसं आपल्याकडं मूर्त्या पोच होऊ शकणार नाहीत किंवा झालेल्या नाही आहेत. त्यामुळं मंडळांचं तसं बोल तर त्यांना
देऊ शकत नाही आपण.
हां, वेळेत देऊ शकलेलं नाही आपण मूर्त्या आणि जास्त मागणी असल्यामुळं आपण तेवढा पुरवठा झालेला नाही आहे.
आताकडे तुमची किती गणप किती मागणी आहे गणपतींची?
आता आपल्याकडे दहा बारा फुटापर्यंत, पंधरा फुटापर्यंत मागणी होती, पण वेळेअभावी आम्ही त्यांना देऊ शकत नाही. त्यावेळेला पुढच्या वेळेला आपण त्यांना जोरदार जेवढ्या हवे असेल त्या पद्धतीनं आपण मूर्त्या द्यायचा प्रयत्न करणार आहे.
मग महाराष्ट्र राज्य सरकारनं प्लॅस्टर मूर्तीवर बंदी घातली होती, आता ते उठलेले आहे.
हां, कुठल्या
त्यामुळं तुमच्या या व्यवसायाला काय म्हणजे तुम्हाला काय वाटतं म्हणजे?
म्हणजे पूर्ण मूर्तिकार संघटनेतून समाधान मिळालेलं आहे, कारण त्याच्यावरच आमचं पूर्ण कुटुंब चालत असतं.